कारागृहात झालेल्या भांडणाचा वचपा काढीत एका तरुणाची हत्या करण्यात आल्याची घटना दर्डा नाक्यावरील नेताजी नगर रेल्वे पटरीवर घडली. दरम्यान लोहारा पोलिसांनी मारेकरी रजनीश इंगळे याला अटक केली. यवतमाळ जिल्ह्यात गुन्हेगारी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. अशातच गेल्या आठ महिन्यात छत्तीस हत्या झाल्याच्या घटना घडल्यात. यवतमाळच्या नेताजी नगर परिसरात एका तरुणाची हत्या करण्यात आली. विक्रम उर्फ विकी भगत असे हत्या झालेल्या युवकाचे नाव आहे, तर रजनीश उर्फ लाड्या इंगळे असे अनेक गुन्हे शिरावर असलेल्या मारेकऱ्याचे नाव आहे. दरम्यान लोहारा पोलिसांनी मारेकऱ्याला ताब्यात घेतले. जुन्या वादातून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मारेकरी रजनीश इंगळे याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, आर्म ॲक्ट यासारखे अनेक गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. जिल्ह्यात सतत होणाऱ्या खुनाच्या घटनेने शहरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे.